आपण पाहत आहात Action Maharashtra News.
सर्व पक्ष नेतृत्वाला मनापासून धन्यवाद देईन की या लोकसभेच्या निवडणुकीसाठी पुणे लोकसभेचा उमेदवार म्हणून मला आज त्यांनी संधी दिली आहे. माननीय देशाचे लोकप्रिय यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आहेत, माननीय अमितभाई शहा, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय JP Naddaji, आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, माझे संघटनेतले आमचे कुटुंब प्रमुख, आमचे पालक माननीय बावनकुळे साहेब, आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील, या सर्व नेतृत्वाला मी एक माननीय आठवले साहेब, या सर्वांनाच मी खरं तर या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं धन्यवाद देईन. व्यक्ती म्हणून जरी माझं नाव आलं असलं तरी एक नक्की आहे की याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष आहे जो सर्वसामान्य कार्यकर्त्याला नेता करतो, सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मागे पक्ष हा उभा राहतो. मी 1992-93 साली वॉर्डाचा अध्यक्ष होतो. संघटनेत अनेक जबाबदाऱ्या मला संघटनेने दिल्या. मी लोकप्रतिनिधी म्हणून महापालिकेमध्ये सुद्धा काम केलं. या शहराचा प्रथम नागरिक म्हणून सुद्धा मला माझ्या पक्षाने काम करायची संधी दिली. पुणेकरांनी मला 4 वेळाला महानगरपालिकेमध्ये काम करण्याची संधी दिली आणि आज एक लोकसभेचा उमेदवार हा सगळा प्रवास पाहता मला कार्यकर्त्यापासून लोकसभेचा उमेदवार हा सगळा प्रवास, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला कार्यकर्ता हा लोकसभेचा उमेदवार होतो, हे केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षातच होतं. आणि म्हणून व्यक्ती म्हणून जरी मी असलो तरी आमच्यातला प्रत्येक जण हा कार्यकर्ता हा आम्ही प्रत्येक जण कार्यकर्ता उमेदवार म्हणून पाहतो याच्याकडे. आज प्रकर्षाने माननीय खासदार स्वर्गीय गिरीशभाऊ बापटांची सुद्धा आठवण आम्हाला सगळ्यांना नक्की होते की 40-50 वर्ष या शहरातलं सामाजिक राजकीय जीवनामध्ये त्यांनी काम केलं.
आणि आज त्या जागेवरती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काम करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे पुणे हे जगाच्या नकाशावरती आमचं एक सांस्कृतिक राजधानी, विद्येचं माहेरघर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आमचं पुणे, एक मोठ्या ऐतिहासिक आणि सामाजिक पार्श्वभूमी असलेलं हे शहर, अलीकडच्या काळातली IT hub म्हणून त्याची नव्यानं झालेली ओळख, उद्योगांसाठीचं एक मोठं शहर म्हणून पाहिलं जातं. अशा अनेक अर्थानं पुणे शहर हे जगाच्या नकाशावरती आपलं स्थान राखून आहे. इथली सांस्कृतिक जी जडणघडण आहे, जी परंपरा आहे, त्या परंपरेला साजेसं अशा पद्धतीचं भविष्यातलं काम, या शहराच्या भविष्यातल्या 50-100 वर्षाच्या विकासाचं विजन हे निश्चितपणे आम्ही सगळे डोळ्यासमोर ठेवून काम करणार आहोत. आणि म्हणून मला विश्वास वाटतो, मागच्या 10 वर्षात मोदीजींनी या शहरासाठी केलेलं काम, अनेक मोठे प्रकल्प या शहराला माननीय मोदीजींच्या सरकारने दिले. स्वप्नात असलेली मेट्रो आमची प्रत्यक्षात आज सुरू झाली. चांदणी चौकासारखा मोठा प्रकल्प सुरू झाला. या ठिकाणी नदी सुधारणासारखे, नदी पुनर्जीवन सारखे प्रकल्प सुरू झाले. स्वातंत्र्यानंतरच्या 75 वर्षात एकमेव महापालिका अशी की ज्याला वैद्यकीय महाविद्यालय स्वतःचं सुरू करता आलं, ते आम्हाला मोदीजींच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळालं. नव्यानंच आपण पाहतो की पुण्याच्या या सगळ्या मानाच्या शिरपेचामध्ये अजून एक तुरा रोवला गेला, तो म्हणजे आमच्या विमानतळाचं विस्तारीकरण झालं. असे अनेक प्रश्न केंद्र सरकारच्या माध्यमातून या पुण्यामध्ये झाले. राज्यामध्ये मागच्या 14 ते 19 या काळामध्ये देवेंद्रजींचं सरकार होतं आणि त्यानंतर आता माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा आणि देवेंद्रजींचं सरकार, या काळामध्ये सुद्धा खूप काम पुण्यामध्ये झालं. महानगरपालिकेमध्ये 5 वर्षापूर्वी आम्हाला पुणेकरांनी काम करण्याची संधी दिली आणि त्या काळामध्ये पुण्याच्या पुढचा 50 वर्षाचा विचार करता अनेक प्रकल्प या शहरामध्ये मार्गी लागले. आणि म्हणून मला विश्वास वाटतो, हे सगळं पाहता आणि मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी म्हणून पुणेकर नक्कीच पुन्हा एक पुण्याचं मत हे या पुण्याचा खासदार हा महायुतीचा करून मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठीचं एक मत हे निश्चितपणे देणार आहेत, हा मला विश्वास वाटतो. आणि म्हणून आज ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आम्ही सगळेजण एकत्रितपणे काम करणार आहोत आणि पुन्हा एकदा पुणेकरांच्या विश्वासानं त्याला पात्र ठरण्यासाठी म्हणून पुणेकरांचा आशीर्वाद घेऊन निश्चितपणे मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत. आणि मला विश्वास आहे की महायुतीचा उमेदवार म्हणून आमचे सगळे मित्रपक्षातले आमचे सहकारी, आम्ही सगळे एकत्रितपणे पुन्हा एकदा पुणेकरांचा विश्वास संपादन करू आणि मोठ्या फरकानं या शहरामध्ये विजय संपादन करू असा मला विश्वास वाटतो.
अण्णा, अनेक अनेक नावं जी आहेत ती चर्चेत होती या सगळ्या पहिल्यापासून महायुतीचे उमेदवार म्हणून. मी शहराध्यक्षांनाही तोच प्रश्न विचारला. मूळ जे नाव होतं, मुळीकांचं देखील नाव समोर आलं होतं, पण ते प्रेस कॉन्फरन्समध्ये दिसत नाही.
नाही, असं होतं. शेवटी लक्षात घ्या, ही लोकशाहीची प्रक्रिया आहे. आमचा पक्ष हा एकमेव पक्ष आहे की ज्याच्यामध्ये लोकशाहीची प्रक्रिया पार पाडली जाते. इच्छुक तर अनेक जण असू शकतात. मी माझ्याबरोबर आणि 4 लोक इच्छुक होते, शेवटी ते सगळेच पात्र होते, पण शेवटी एकाला कोणाला तरी संधी द्यावी लागते म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात मी तो चेहरा असू शकतो. पण याचा अर्थ असा होत नाही आमच्यामध्ये, असे प्रसंग कधीच आमच्यामध्ये येत नाहीत की एकाला दिलं म्हणून दुसरं काही नाराज होणं किंवा काय. असे मागचा इतिहास बघा या शहराचा, ज्यावेळेला अनिलराव शिरोळे या शहराचे खासदार होते, अनिलरावांच्या ऐवजी बापट साहेबांना तिकीट दिलं गेलं, तर पहिला प्रचाराचा नारळ फोडायला अनिलराव शिरोळे त्या ठिकाणी होते. हीच परंपरा भारतीय जनता पार्टीची आहे. त्यामुळे मी असेल, जगदीशजी असतील, आमचे संजय नाना असतील, आमचे अनेक काही उमेदवार इच्छुक म्हणून ज्यांना हवं होतं, मला असं वाटतं हा परिवार आहे आमचा. आज आत्ता जस्ट यादी डिक्लेअर झाली आणि आम्ही इथेच बसलो होतो. असं काही ठरवून कुठे निरोप दिलेला नाही की आपण सगळेजण जमतोय म्हणून. आम्ही सगळेजण, आमचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत, आमचे राजेशजी आहेत, घाटेजी आहेत, बिडकरजी, आम्ही सगळेच, आमचे महामंत्री, आम्ही या शहरातल्या निवडणुकीची तयारी आम्ही म्हणून काही ना काही कामामध्ये दिवसभर इथं होतो आणि अचानक टीव्हीला बातमी आली आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळे आलात आणि आता आपण सगळेजण एकमेकाशी बोलतोय. त्यामुळे उद्या सकाळी याच्यासाठी सगळे आम्ही एकत्र येणार आहोत. सकाळी 11 वाजता कसबा गणपती जे पुण्याचं ग्रामदैवत आहे त्या ठिकाणी आम्ही नमस्कार करायला सगळेजण जाणार आहोत. त्या ठिकाणी सगळेजण आपल्याला दिसतील.
मुळीक यांनी काय फोनवरून अभिनंदन केलंय का तुमचं?
नाही, आता झाल्यानंतर आपणच सगळे इथं आलात, त्यामुळे फोन घ्यायलाही कोणाचं फोन खूप आलेत, पण आता ते बघायला नंतर निवांत आणि असं होत नाही. असं आमच्यात तुम्हाला सांगतो, तुम्हाला उद्या दिसेल, असं कुठेही काही नसतं.
अण्णा, मुद्दे काय असतील? कारण मागचे 2 टर्म झाले पुण्यात भाजपचाच खासदार आहे, तर अशी कुठली कामं आहेत जी पुणेकरांसाठी होणं गरजेचं आहे आणि तुम्ही करणार, कुठले मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
नाही, निश्चितपणे एक तर तुम्ही सांगतो की माननीय बापट साहेब होते तेव्हा पुण्याच्या विमानतळाचा विस्तारीकरणाचा प्रश्न मार्गी लागला, पुण्याची मेट्रो सुरू झाली, केंद्राच्या माध्यमातून चांदणी चौकाचा प्रकल्प गडकरी साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झाला, अनेक प्रकल्प पुण्यातले पूर्ण झाले. भविष्यामध्ये पुरंदरला होणारं आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पुणेकर, पुणे जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रासाठीच एक मोठं काम आपल्या सगळ्यांसाठीचं आव्हान म्हणून समोर आहे. मला असं वाटतं विमानतळाचा विषय असेल, अनेक केंद्र सरकारच्या विविध खात्यांच्या संदर्भातल्या काही जमिनीचं अधिग्रहण करणं, त्या ठिकाणी प्रोजेक्ट काही अपूर्ण असतील त्या संदर्भातले विषय असतील, खूप काही विषय आता जे काही मला असं वाटतं समोर येतील ते निश्चितपणे केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्यामधलं सरकार आहे, केंद्रातलं सरकार असेल, निश्चितपणे मला असं वाटतं काही अडचण येणार नाही. पुणेकर केंद्रातला कुठला प्रश्न आता शिल्लक राहिला आहे पुढच्या काही काळामध्ये बोलणार नाहीत, अशा पद्धतीने आम्ही सगळे काम करू.
अण्णा, नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीत पुण्येश्वर मंदिराचा एक मुद्दा हा प्रमुख मुद्दा होता. त्या ठिकाणी तुमचा एक घोषणा पण आहे की पुण्येश्वराला मुक्ती दे अशी एक घोषणा पण होती. तर पुण्येश्वरासंदर्भात तुमची भूमिका काय असेल? पुण्याचा एक भाजपचा उमेदवार.
शहरातला कुठल्याही स्वरूपाचा प्रश्न असेल, सामाजिक प्रश्न आहे, शहरातल्या विकासाचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांना सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही काम करू.
आता तुम्ही म्हणलं एकत्रितपणे काम करणारे अशातच पुणे महानगरपालिकेच्या इथे बॅनर लावला गेलेले होते, तर त्याच्यामुळे अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर आला.
मी त्या दिवशी बोललो नाही, पण आज बोलू शकतो. मला वाटत नाही आमच्यात असं काय चाललंय. मला शंका वेगळीच आहे, योग्य वेळेला बोलेन. धन्यवाद.
बघत रहा Action Maharashtra News.